परभणी जिल्ह्यातल्या पूर्णा इथं आजपासून एकविसाव्या धम्म परिषदेला सुरुवात झाली. ही परिषद दोन दिवस चालणार आहे. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त सामाजिक न्याय विभागाकडून उपलब्ध झालेल्या निधीतून उभारण्यात आलेल्या इमारतीचं लोकार्पण आणि अजिंठा कमानीचं उद्घाटनही करण्यात आलं. मानव जातीचं कल्याण साधणं, माणूस जोडणं आणि आपसातला मैत्रीभाव वाढवणं तसंच विश्वबंधुत्व निर्माण करणं हा संदेश या धम्म परिषदेतून दिला जाणार असल्याचं प्रतिपादन भदंत उपगुप्त महाथेरो यांनी अध्यक्षीय भाषणादरम्यान केलं. बुद्ध धम्मामुळे समताधिष्ठित समाज निर्माण होण्याबाबत दक्षिण कोरिया विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर ली ची रॅन यांनी मार्गदर्शन केलं. पूर्णा शहर हे बुद्ध विचारांच्या चळवळीचं केंद्र आहे. इथले बुद्ध विहार संस्कारांचे आणि धम्म अभ्यासाचे केंद्र आहेत, असं पालकमंत्री संजय बनसोडे यांनी यावेळी आवर्जून सांगितलं. या दोन दिवसीय परिषदेसाठी जगभरातून भिक्खू सहभागी झाले आहेत. यावेळी भिक्खू संघाची महाधम्म रॅली काढण्यात आली, तसंच लुंबिनी स्मरणिकेचं अनावरण करण्यात आलं. या परिषदेमध्ये विविध साहित्यांचे स्टॉल्सही लावण्यात आले आहेत.